राजाभाऊ वाजे यांच्या वाहनांचा ताफा शक्ती प्रदर्शन करत नाशिक शहरात दाखल. उमेदवारी जाहीर होताच नाशिकचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. राजाभाऊ वाजे यांच्या वाहनांचा ताफा शक्ती प्रदर्शन करत नाशिक शहरात दाखल झाला असून शहरातील पाथर्डी फाटा परिसरात ठाकरे गटाच्या वतीने त्यांचे ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत करण्यात आले. तसेच शहरात दाखल होताच राजाभाऊ वाजेंनी छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत त्यांना वंदन केले.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.